व्यवसाय करताय, कस्टमर हवेत, तर मग जॉईन करा झिरो से स्टार्टअप ग्रुप. नवीन व्यावसायिकांसाठी सुवर्ण संधी. स्वतःचा व्यवसाय वृद्धिंगत करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आजच जॉईन करा झिरो से स्टार्टअप ग्रुप. अधिक माहितीसाठी संपर्क double eight five seven zero triple seven double one.
नमस्कार. दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भुसावळ शहरातील आंबेडकरी विचारधारेला मानणाऱ्या विविध जाती धर्मातील महिला पुरुषांतर्फे परभणी येथील संविधान शिल्पाकृती विटंबना प्रकरणी आणि पोलीस कस्टडीत आंदोलनकर्ते भीम सैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या झाल्याप्रकरणी त्याचा निषेध नोंदवण्यासाठी भुसावळ शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्यास माल्यार्पण करून त्रिशरण पंचशील घेऊन मूकमोर्चा काढण्यात आला. ह्या मोर्चादरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासही पुष्पमाला अर्पण करून शहरातील दर्ग्यावर चादर चढवण्यात आली. यावेळी शहरातील हजारो स्त्री पुरुष एकत्र येऊन शहरातील प्रमुख मार्गांवरून हा मोर्चा निघून प्रांत कार्यालयावर नेण्यात आला. यावेळी मोर्चाची मागणी असलेले पत्रक प्रातिनिधिक स्वरूपात महिलांच्या हस्ते प्रांत कार्यातील अधिकारी प्रीती लुटे यांच्याकडे देण्यात आला.
दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रातील परभणी येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर स्थित विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकावरील संविधान शिल्पकृतीची समाजकंटक सोपान दत्तात्रय दत्तराव पवार यांच्या मोडतोड करून विटंबना केलेली आहे. सदरचे कृत्य हे संविधान विरोधी असून यामुळे समस्त देशभरात संविधानवादी जनतेत प्रचंड रोष निर्माण झालेला आहे असून महाराष्ट्रभर जनमानसात संतापाची लाट निर्माण झालेली आहे. या कृत्याचा विरोध म्हणून विविध स्तरावर निषेध मोर्चा आंदोलनाचे आंदोलन करण्यात आलेली आहे व आंदोलनाच्या दरम्यान परभणी येथे पोलीस प्रशासनाकडून शेकडो आंदोलनकर्त्यासह अनेक निष्पाप तरुण व महिलांना कोम्बिंग ऑपरेशन्सच्या नावाखाली वाड्यावस्त्यात घरात घुसून जबर मारहाण करून अटक करण्यात आलेली आहे.
महागाई वाढली आहे, डिस्काउंट हवाय तर जॉईन करा झिरो से स्टार्टअप ग्रुप. या प्रचंड महागाईच्या काळात मार्केटपेक्षा कमी रेटमध्ये वस्तू मिळवण्यासाठी आजच जॉईन करा झिरो से स्टार्टअप ग्रुप. अधिक माहितीसाठी संपर्क double eight five seven zero triple seven double one.